Hello guys, welcome to my new blog. आता आम्ही सगळे जमलेलो आहे एकत्र आणि आपण चाललो आहे आज तुळापूरला. पुढं पंकज आहे, संजय, मागं अखिल आणि सूरज, मी, माझा मित्र सागर. तुळापूरला जाणार आहे आज आम्ही महाराजांच्या समाधीकडं, जे इथून पुण्यापासनं 34 ते 38 किलोमीटर पडतं. तर आपण आता मार्ग ठरवला आहे भोसरीवरनं जायचा. आपण भोसरीच्या इकडनं, आता आम्हाला काही रोड नाही माहिती, पंकजला माहिती आहे समोर, म्हणून आम्ही त्याच्या मागं मागं चाललो आहे. खूप दिवसांनी आपण बाहेर पडलेलो आहे आज, म्हणजे कुठंतरी चाललो आहे बाहेर, नाही तर अदरवाईज मी सिटीमधलेच ब्लॉग काढत होतो. महाराजांचे गड भोसरी संपल्यानंतर राईट आणि लेफ्ट साईडला फक्त साई मंदिर बघितलेले ते. राईट साईडला इकडे एक महाराजांचं पण मंदिर आहे, सॉरी. आणि इथून पूर्ण आळंदीपर्यंत राईट आणि लेफ्ट साईडला दोन्हीकडे मंदिरच आहेत. आता रूट माहिती नाही आपल्याला काही, पण आपण यांच्या मागं मागं जाऊ, बघू आपण. हा शिक्रापूर रोड आहे. ह्या शिक्रापूर रोडनी सरळ गेल्यानंतर आपण आता जे एका चौकातनं लेफ्ट घ्यायचा असतो तुळापूरला जायला, आता हा सरळ सरळ रोड पकडून आपण चाललेलो आहे. MIDC area असल्यामुळे इकडं ट्रान्सपोर्ट गाड्यांचं जास्त ट्रॅव्हल दिसतं, हेवी लोडिंग गाड्या जास्त असतात. रस्ता ठीकठाक आहे, एवढा पण वाईट नाही आहे, तरी पण सेफली जाणं गरजेचं आहे, कारण की ट्रान्सपोर्ट गाड्यांचं बघा हे आता बघा ओव्हरटेकिंग करतात ते शेजारी. अखिल पण फुल स्पीडमध्ये चाललाय. अखिल आहे, पंकज दोघं पण फुल स्पीडमध्ये. मीच आपलं घाबरून चालवतोय गाडी, मला भीती वाटते मुळामध्ये. अरे बापा, ओव्हरटेक करायचं आहे आपल्याला, पण ओव्हरटेक करता येत नाहीये, कारण की समोरनं हेवी गाड्या येतात आहे. काय करू, थोडं कॉर्नर पास केल्यानंतर ओव्हरटेक करून टाकू, कारण की पंकज पुढे गेलेलं आहे, मागं अखिल आहे. अखिल हेवी गाडी असल्यामुळे ओव्हरटेक करताना थोडीशी भीती वाटते. आपली गाडी धडकली की आपण जर ॲक्सिडेंट झाला बाय चान्स तर आपला सुरडा होईल गाडीचा पण आणि आपला पण, म्हणून आपण सावकाश चाललोय. सावकाशच राईड करायची, सेफ राईड करायची मित्रांनो. पंकज फॅशनवरती एवढ्या स्पीडने चाललाय, विचारू नका. मला भीती वाटते या रोडला गाडी चालवायला. तो फुल स्पीडनी आहे, 70-80 स्पीडने या रोडवरती गाडी पळवतोय. या रोडला टू व्हीलरवाले पण तेवढ्या स्पीडने असतील, तर त्यापेक्षा हेवी व्हेकलवाले जास्त स्पीडनी गाडी चालवतात, म्हणजे रिस्क जास्त या रोडला बरं का.
आता आपण मरकळमध्ये आलेलो आहे. मरकळच्या रोडने आपण आता सरळ पुढे जाणार आहे अजून. आणि आता आलेलो आहे तुळापूरला. इथे लिहिलेलं आहे धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तुळापूर आपलं सहर्ष स्वागत करत आहे म्हणून लिहिलेलं आहे. इथं लिहिलेलं दिसेल तुम्हाला, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी राजे प्रवेशद्वार तुळापूर. आपण गाड्या वगैरे लावू इथे आणि आतमध्ये जाऊन महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊ. लोकांची गर्दी आहे, लाईन लागलेली आहे आतमध्ये जाण्यासाठी. हे प्रवेशद्वार आहे महाराजांच्या समाधीचं. लाईनीला तर लागलोय आपण महाराजांच्या दर्शनासाठी. लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे, पण शूज वगैरे काढलेत आपण, लाईनीसाठी थांबलोय आता. लाईन बघा, खूप लांबपर्यंत लाईन आहे. बघा, नाही नाही मला नको.
चला.
लावा बाई. ही आहे समाधी महाराजांची. भरपूर अशी गर्दी आहे इथं लोकांची पण, कारण की छावा येऊन मूवी गेल्यापासून लोकांची गर्दी वाढलेली आहे समाधीकडं. कवी कलश यांची ही समाधी आहे, जे की महाराजांच्या शेवटपर्यंत सोबत होते. वरती लिहिलेलं आहे, ती मैत्री पण किती नशिबान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. वरती लिहिलेलं आहे, चंदुकामात्य कवी कलश यांची समाधी, छत्रपती शंभूराजे आणि कवी कलश यांचा फोटो आहे तो. रक्तदान शिबिर पण भरवलेलं आहे. एक्झॅक्टली महाराजांच्या समाधीच्या समोर आहे हे. ते महाराजांसमोर आलो आहे आपण आता 2 मिनिटामध्ये आतमध्ये जाऊ.
संगम इथे बघा तुळापूरमध्ये. हे एक आहे, समोर एक आहे आणि या साईडला एक आहे. खाली जाऊन बघू आपण ते. इंद्रायणी, भामा, भीमा तीन नद्यांचं इथं संगम झालेलं आहे. <clears throat> पवित्र संगम आहे हे. तिच्या राईट साईडला हे शिवकालीन पहिलेचे मंदिर आहेत. तीन नद्याचा संगम आहे इथे आणि आमचे भाई लोक फोटो काढतात आहे. पोहायला बिवायला जा रे नदीमध्ये. अय आखल्या चिकण्या. महाराजांच्या समाधीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण वापस चाललेलो आहे. जाताना आळंदीला जायचं ठरवतोय. सपोज तिकडे गेलो तर तेही बघायला मिळेल.
गार पाण्याची बॉटल घ्या आता, गरम थंड पाणी.
खूप बेकार अशी गरमी चालू झालेली आहे आता. बरं झालं आम्ही सकाळी लवकर गेलो, दर्शन घेतलं महाराजांच्या समाधीचं, थोडंसं फिरलो आणि बरोबर 11, 11:30, 12पर्यंत भोसरीमध्ये आलो. आता 12:30 होऊन गेलेले आहेत. टायमिंगमध्ये घरी आलो. एवढा म्हणजे जास्त ऊन नाही आहे, पण आता लागाय तर लागले तसं.